मालगावात सरपंच आणि ग्रामसेवकानं विकासाची नव्हे तर दारूची आणली गंगा, गावाला ठेवले अंधारात. एकाच वेळी चार प्रकारच्या दारू विक्रीला ग्रामपंचायतीचे बोगस ना हरकत प्रमाणपत्र दिले. चौकशी करून बडतर्फीची ग्रामपंचायत सदस्य व विविध संघटनांचे पदाधिकारी, ग्रामस्थ यांची मागणी. एकीकडे मिरज तालुक्याच्या पूर्व भागातील सामाजिक, राजकीय व शैक्षणिक शेतीच्या बाबतीत सर्वात मोठे आणि महत्त्वाचे समजल्या जाणाऱ्या मालगाव गावात अलीकडच्या काळात विकासाच्या नावानं बोंबाबोंब असली तरी सर्वांच्याच डोळ्यात धुळफेक करून गावात नव्यानं दारूचा महापूर आणण्याचा घाट विद्यमान सरपंच आणि ग्रामसेवकानं घातला असल्यानं गावात संतापाची लाट पसरली आहे. एकाच वेळी चार प्रकारच्या दारू विक्रीला परवानगी देण्याचा छुपा ठराव आणि ना हरकत पत्र देऊन विद्यमान सरपंच आणि ग्रामसेवक या दोघांनी संपूर्ण ग्रामपंचायत सदस्यांबरोबरच गावातील सर्व ग्रामस्थांची, विविध संघटनांच्या पदाधिकाऱ्यांची आणि मान्यवरांची दिशाभूल आणि फसवणूक केल्यानं सरपंच आणि ग्रामसेवक या दोघांना बडतर्फ करण्यात यावे अशी मागणी ग्रामस्थ आणि विविध संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की मिरज तालुक्याच्या पूर्व भागातील सर्वात मोठे गाव म्हणून नावलौकिक असलेल्या मालगावात पूर्वीपासूनच सरकार मान्य देशी दारू दुकान व मोजके बियर बार होते. मात्र अलीकडच्या काळात मिरज पूर्व भागाचे प्रवेशद्वार असलेल्या आणि शेतीसाठी प्रसिद्ध असलेल्या मालगाव गावात दारूचा अक्षरशः महापूर आल्याचं चित्र आहे. त्या पाठीमागे गेल्या दोन ते चार वर्षात ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सर्वांना अंधारात ठेवून या दारू विक्रीसाठी बियर बार व परमिट रूमना ग्रामपंचायतीच्या वतीनं छुपे ठराव व ना हरकत प्रमाणपत्र दिल्याचा संशय असतानाच आता गावात दारूचा महासागर आणण्याचा प्रयत्न विद्यमान सरपंच आणि ग्रामसेवक या दोघांनी केल्याचा संतापजनक प्रकार गावात जोरात चर्चेत आहे. मालगावमध्ये बोगस ठरावाद्वारे चार प्रकारच्या मद्यविक्रीच्या दुकानाला परवाना देण्याचा घाट घातला गेला. त्यासाठी बावीस ऑगस्टच्या ग्रामसभेत संबंधित विषय घुसडला गेला. हा प्रकार चव्हाट्यावर येऊन जिल्हाधिकाऱ्यांपासून राज्य उत्पादन शुल्क अधीक्षकांपर्यंत अनेक तक्रारी झाल्या. नागरिकांनी सरपंच, ग्रामसेवक यांना याबाबत जाब विचारला. मालगाव ग्रामपंचायतचे सरपंच व ग्रामसेवक यांनी आपल्या सहीनं चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ग्रामसभेची नोटीस काढली. त्या ग्रामसभेपुढील विषय पत्रिकेत एकूण पंधरा विषय होते. मात्र त्यामध्ये कुठेही दारू विक्रीला ना हरकत प्रमाणपत्र अथवा ठराव देण्याचा विषय नसताना मालगावचे बहादर ग्रामसेवक आणि सरपंच यांचे पती यांनी यामध्ये एकाच व्यक्तीला चार प्रकारे दारू विक्री करण्याची परवानगी देण्याचा ठराव घुसडला व त्याला अनुमोदक म्हणून ग्रामपंचायत सदस्य अजित भंडे यांचं नाव घालण्यात आले.
त्यानंतर अजित भंडे यांनी ग्रामसभेचं प्रोसिडिंग तपासले असता त्याच्या हा निदर्शनास प्रकार आला. अजित भंडे अथवा इतर ग्रामपंचायत अधिकारी, सदस्य, ग्रामस्थ व गावातील विविध संघटनांचे मान्यवर पदाधिकारी यांनाही कोणत्याही प्रकारची कल्पना नसताना ग्रामसेवक व सरपंच यांनी एका व्यक्तीच्या नावानं देशी दारू दुकान, permit room, beer bar, beer shoppe व वाईन शॉप अशा चार प्रकारच्या दारू विक्रीसाठी संबंधित विभागाला द्यावयाचे ना हरकत प्रमाणपत्र सर्वांच्या परस्पर दिले. मालगाव इथं सध्या अकरा बियर बार आणि दोन सरकारमान्य देशी दारूंची दुकानं आहेत. व्यसनाधीनता वाढल्यानं एकाही मद्यविक्री दुकानाला परवाना देऊ नये असा ठराव ग्रामसभेत झालाय. पण त्याला बगल देऊन बावीस ऑगस्टच्या ग्रामसभेत चार मद्यविक्री दुकानाला परवाना देण्याचा विषय घुसडण्यात आला. ग्रामपंचायत हद्दीत सरकारमान्य देशी दारूचे दुकान, beer bar, beer shoppe, wine shop अशा चार दुकानाला परवानगी देण्याचं ठरावात नमूद आहे. तो ठराव सध्या परवान्याच्या अंतिम टप्प्यात होता. शासकीय पातळीवरील काही चौकशींमध्ये बोगस ठरावाचं प्रकरण चव्हाट्यावर आले. विषय पत्रिकेवर विषय नसताना, शिवाय ग्रामसभेत चर्चा नसताना आयत्या वेळच्या विषयात मद्यविक्री परवान्याचा विषय घुसडवून ठराव केल्याचं चौकशीतून समोर आलंय. यासाठी मोठी आर्थिक तडजोड झाली असल्याचा ग्रामस्थांचा आरोप आहे. सदरचा प्रकार चव्हाट्यावर येताच शिवसेनेचे संजय काटे, शेतकरी संघटनेचे संजय खोलकुंबे, जिल्हा दक्षता समितीचे विश्वास खांडेकर, तंटामुक्ती अध्यक्ष विजय आवटी, ठरावाचे अनुमोदक अजित भंडे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते व आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे पदाधिकारी श्री वसंत खांडेकर यांनी वरिष्ठ पातळीवर तक्रारी दाखल केल्या. बोगस ठरावाला ज्यांचे अनुमोदन आहे त्या अजित भंडे यांनी आपण असं अनुमोदन दिलं नसून तसा ठराव ग्रामसभेत झाला नसल्याचं वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवलंय. ज्यावेळी मासिक सभा होती या सभेपूर्वी संजय काटे, विश्वास खांडेकर, संजय खोलकुंबे, प्रताप कबाडगे, विजय भंडेंनी सरपंच आणि ग्रामसेवकाला जाब विचारला. सव्वीस जानेवारीच्या ग्रामसभेत ठराव रद्द करण्याचा केविलवाणा प्रयत्न करण्यात आलाय. यामध्ये नजर चुकीनं सरकार मान्य दारू दुकानाचा व वाईन शॉपचा उल्लेख झाल्याचं कबूल करण्यात आलं आहे. म्हणजे इतर दोन प्रकारच्या दारू विक्रीला देण्यात आलेले ना हरकत प्रमाणपत्र हे सर्वांना अंधारात ठेवून स्वतःच्या आर्थिक स्वार्थासाठी सरपंच व ग्रामसेवक यांनी दिले असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. मद्यविक्रीला परवानगी देणं हा विषय संवेदनशील आहे. त्यासाठी विषय पत्रिकेवर विषय नोंद करणं गरजेचं असतं. तसे न करता बोगस ठराव करून मद्यविक्रीला परवानगी दिली. ग्रामसभेला उपस्थित असलेल्या ग्रामस्थांची संमती दर्शवण्यात आली. हा प्रकार गंभीर असल्याचा आरोप मालगावकर ग्रामस्थांनी केला आहे. या सर्व पार्श्वभूमीवर बोलताना ग्रामस्थ तसेच सांगली जिल्हा दक्षता व नियंत्रण समितीचे सदस्य विश्वास खांडेकर यांनी सांगितलंय की अशा प्रकारचे बोगस ठराव न हरकत प्रमाणपत्र देऊन गेल्या चार वर्षात मालगाव हद्दीत नव्यानं जी दारू विक्री सुरू झाली आहे त्याच्या परवानगीसाठीच्या कागदपत्रांची संबंधित अधिकाऱ्यांनी सखोल चौकशी करण्याची गरज आहे.
ग्रामपंचायत दप्तर तपासून गेल्या चार वर्षात सुरू झालेली दारू विक्री कोणाच्या सूचक आणि अनुमोदक म्हणून व कधी व किती तारखेच्या ठरावानं झाली आदी सर्वच प्रकारचा सखोल तपास करून त्याचा अहवाल शासकीय अधिकाऱ्यांनी समोर आणावा आणि संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी केली आहे.